नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक प्रेरणादायी कथा. कथेचे शीर्षक आहे सुखाचा चहा. रस्त्यातच त्याला पावसानं गाठलं. आधी सकाळपासून वैतागलेला तो त्रागा करत त्याने गाडी बाजूला घेतली. रस्ता तसा रोजचाच, परिचयाचाच, पण कधी थांबावं लागलं नव्हतं. ह्या सहा महिन्यात पहिल्यांदा तो थांबला. पत्र्याचं शेड खाली छोटीशी चहाची टपरी होती. तसंही आज सकाळच्या घटनेमुळे चहा प्यायचा राहिलाच होता आणि आता वातावरणातही छान होतं. हा पाऊसही त्याला पुढे जाऊ देणारच नव्हता. टपरीवर एक जोडपं आणि एक छोटं मूल होतं. ते मूल पत्र्यावरून पडणाऱ्या पान्हाळ्याच्या पाण्याखाली हात नाचवत होतं आणि खळखळून हसत होतं. मध्येच ओला हात आई बाबावर झटकत होतं आणि त्याचा हा खेळ हे दोघे बघू हसून बघत होते. त्याने चहाची ऑर्डर दिली आणि ओल्या झालेल्या बाकड्यावरच पाणी झटकत तो बसला. एकदम थंड स्पर्श त्या टेबलाचा त्याला झाला. त्याचं त्याला छान वाटलं. समोर रस्त्याच्या पलीकडे दूरवर पसरलेले शेती आणि त्यामागे उभे अवाढव्य हिरवेगार डोंगर चिंब पावसात धुसर होऊन मजा करत उभे असलेले दिसले. हे सगळं बघताना त्याचा फोन वाजला. बायकोचाच. त्याने कट केला. सकाळपासून हा पाचवा फोन तिचा. काहीतरी चूक करत राहते आणि आपला मूड घालवते. लग्नाला अजून चार महिने नाही झाले, पण बोर झालं हे सहजीवन या भावनेने त्याने फोन कट केला. तेवढ्यात चहा ग्लास घेऊन तो टपरीवाला समोर आला आणि तितक्याच त्या बाईकडून काही ग्लास सुटले हातातून आणि त्या शांत वातावरणात खळकन आवाज झाला. ते मूल क्षणभर थबकलं पाण्यात खेळताना. तर त्या माणसाने हाताने आणि मानेनेच इशारा केला, त्याला काही नाही, खेळ तू. आणि तो काचा भरू लागला. तिने आवाजाच्या दिशेने बघून हात जोडून चुकीची माफी मागितली, तर त्याने फक्त डोक्यावर हात ठेवला. एकूण चार पाच ग्लास फुटले होते, म्हणजे आजची कमाई नक्की शून्य. पण तो माणूस शांत होता. आता ह्याची बेचैनी अजून वाढली. ह्याला सकाळचा प्रसंग आठवला. आपणच मध्ये आलो आणि बायकोच्या हातातला कप फुटला तर आपण किती चिडलो.
बोललो तिला, पण ती शांत होती. ह्या वातावरणासारखी आणि आपण या चहासारखं गरम. शब्दाच्या वाफा आपल्या तोंडातून निघत होत्या. आपलं तर फारसं नुकसानही नव्हतं, पण आपण किती रिॲक्ट झालो, त्यामुळे दिवसभर देखील आपला मूड खराब होता. आणि हा माणूस चिडण्याऐवजी उलट काचा वेचून परत आपल्या कामाला लागला. खूप काही शिकवल्यासारखं वाटलं त्याला ह्या अनुभवातून. तो पैसे द्यायला काउंटरवर जवळ आला. वीसची नोट देताच चहावाला म्हणाला, सर सुट्टे नाही माझ्याकडे, दहा रुपये द्यायला. तुमच्याकडे असतील तर बघा. त्याने खिसा तपासला पण नव्हती सुट्टे. चॉकलेट देऊ? चहावाला म्हणाला. त्यावर हसून त्याने नकार दिला आणि म्हणाला, असू द्या तुम्हाला, नाहीतरी तुम्ही मला एक फार मोठी शिकवण दिली. ग्लास फुटले तरी किती शांत राहिलात. मी तर आज एक कप फुटला म्हणून महाभारत करून आलोय घरात. चहावाला हसून म्हणाला, तिला दिसत नाही तरी ती माझ्या कामात मदत करते. कधीतरी चूक होणारच, आपल्याकडूनही होते, फक्त आपल्याला रागवणार कोणी नसतं. आणि जोडीदाराच्या सतत चुका शोधून त्याला जर असं रागवत राहिलो तर प्रेम करायचं कधी? आयुष्य क्षणभंगूर आहे, होताच नव्हतं कधी होऊ शकतं. आता हिलाच बघा ना, लग्नाच्या वेळी डोळस होती ती आणि एकाएकी दृष्टी गेली. डॉक्टर म्हणाले येईल दृष्टी परत, पण कधी ते नक्की नाही. खूप वाईट वाटलं, माझी चिडचिड होत होती. एक दिवस तिने माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि म्हणाली, आता मी जे करते ते न चुकता करून दाखवा. मग लक्षात आलं सगळं किती अवघड आहे. त्या दिवसापासून ठरवलं, किती नुकसान झालं तरी तिला रागवायचं नाही. माणूस मी नेहमी स्वतःच्या बाजूने विचार करतो. थोडं समोरच्याला समजून विचार केला की लक्षात येते सगळं. ह्याला तर जास्त आश्चर्य वाटलं, अंध बायको असूनही किती शांतपणे स्वीकारलं आहे हे सगळं. आपण तर जणू चिडणे हा आपला अधिकार आहे अशा आविर्भावात असतो सततच. आपली बायको सकाळी किती घाबरली होती. त्याला आठवलं, खरं तर रात्रभर पाय दुखतात म्हणून कुठले तरी तेल घेऊन मालिश करत बसली होती. तिला चार दिवसाच्या पाळीने अशक्तपणा येतो, मग स्वतःला उभं करायला ती हे प्रकार करते. पण आपण तिच्या या कुठल्याच विश्वात नसतो. त्यालाच एकदम भरून आलं.
त्याचे विचार सुरू होते आणि तेवढ्यात मगापासून मोगऱ्याच्या झाडाच्या कळ्या तोडून गजरा बनवून चाचपडत ती टेबलापाशी आली आणि म्हणाली, दहा रुपये सुट्टे नाही तर हा गजरा घ्या. कुणाचे फुकट पैसे नाही ठेवत आम्ही. तसंही कपाने महाभारत झालं म्हणता घरात, ह्या गजऱ्याने मिटवून टाका. कसं आहे, कपातलं वादळ लवकर मिटलं तर संसारात म्हणजे मजा असते नाही का? इतक्या बारीक चुका पकडून जर संसार केला तर संसारात एकमेकांनी जी मोकळीक द्यायची ती दिली जाईल का? साहेब, याच रोडवरून रोज येणं जाणं असते, तर येत जा अधूनमधून गजरा घ्यायला आणि चहा प्यायला. तो बघतच राहिला त्या जोडप्याला. एकमेकांना शारीरिक गुणांनी विसंगत असलं तरी समजून घेणारं जोडपं. आता मुलाला आनंदी होड्या बनवून देत होता आणि ती दिसत नसलं तरी मनाच्या दृष्टीने ती होडी आनंदी गावाकडे जाणारी बघून हसत होती. हे हास्य खरंच सुखी संसाराची साक्ष होतं. त्याने गजरा घेतला आणि वीस रुपयात खूप काही मिळालं ह्या भावनेने निघाला. गाडीला किक मारताना सहज टपरीची पाटी बघितली. त्यावर नाव होतं सुखाचा चहा. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.